जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना भेटणार आहे नवीन वर्षाचे गिफ्ट. हो, नवीन वर्षाचे गिफ्ट स्वरूपात तुम्हाला दीड हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये असे तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे कसे मिळणार, कोणत्या महिन्याचे पैसे मिळणार, आता याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. पात्र लाभार्थ्यांना भेटणार आहे नवीन वर्षाचे गिफ्ट. गिफ्ट स्वरूपात त्यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे व जानेवारी महिन्याचे म्हणजे डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये व जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये जमा करणार. आता असे बरेच सारे व्हिडिओ सोशल मीडियावरती चालू आहे की तुम्हाला डिसेंबर महिन्याचे दीड हजार व जानेवारी महिन्याचे एकवीसशे रुपये नवीन वर्षाचे गिफ्ट स्वरूपात तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाभार्थ्यांनो, या व्हिडिओकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण अजून असे काही गिफ्ट सरकारने निव हे केले नाही. सरकारने अजून त्याच्यावर काही जी आरसुद्धा काढला नाही. सरकार काही म्हणलेसुद्धा नाही की सर्व निराधार योजनेला आम्ही नवीन वर्षाचं गिफ्ट स्वरूपात एकवीसशे रुपये प्लस दीड हजार रुपये असे देणार. तर अजून याच्याबद्दल काहीच निर्णय झाला नाही आहे. तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये फक्त डिसे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्याची शक्यता आहे, तेही तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डेबिटीद्वारा जमा होतील. त्यामुळे तुम्हाला नवीन वर्षाचं गिफ्ट वगैरे काही भेटत नाही. हे सध्या बरेच सारे सोशल मीडियावरती फेक व्हिडिओ चालू आहेत. हे काय फक्त त्याच्याकडे पाहायचं आणि दुर्लक्ष करून द्यायचं, बाकी काहीच नाही. तर आता जर तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पैसे दीड हजार रुपयेमध्ये भेटणार व तुम्ही म्हणत असाल तर आम्हाला जानेवारीचे महिने जानेवारीपासून पैसे किती रुपयाने भेटणार, तर तुम्हाला जानेवारीचे पैसे एकवीसशे रुपयाप्रमाणे भेटण्याची शक्यता आहे. सरकारचं सध्या काय आहे, डिसेंबरपर्यंत समजा मागील वर्ष चालू होतं, डिसेंबरपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपयेमध्ये भेटून जातील. आता कसं लाडक्या बहिणीलासुद्धा दीड हजार रुपयाचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले व तुम्हालासुद्धा दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. व राहिले आता जानेवारीपासून स्टार्ट, तर जानेवारीपासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता याबद्दल जर काही निर्णय आला तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.